<laughs>
पाटील साहेब, परवाच्या दिवशी फडामध्ये आपला जो सवाल जवाब झाला तो व्हायला नग होता.
हा.
मी तुमच्या परीस लहान आहे, चुकलं माझं.
अरे असू दे, झालं गेलं गंगेला मिळालं. हा, एवढं काय मनावर घेऊन बसलास? हा, उद्या यायचं बरं का आवर्जून.
वय वय.
अरे ए कोंडीबा, अरे त्याला रिकाम्या हातानं पाठवतो काय?
आलो जी आलो.
मग घेऊन ये की. हा हे घे.
हे कशा पायी सगळं?
अरे बकुळेसाठी घेऊन जा. <laughs> तिला दे.
बर, येतो.
ये ये ये, राम राम राम. हा, ते काढलं का कोंडाजीचा हिशेब काढा.
हा.
मल्हारी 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 देव मल्हारी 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 देव मल्हारी.
खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.
येळकोट येळकोट बोलती हो नित काय भंडार उधळती, येळकोट येळकोट बोलती हो नित काय भंडार उधळती, नित काय भंडार उधळती, नित काय भंडार उधळती.
खंडेरायाच्या लग्नाला ग आलं वऱ्हाडी कोण कोण, खंडेरायाच्या लग्नाला ग आलं वऱ्हाडी कोण कोण, संग सरस्वती घेऊन आले गणपती गजानन. त्या साखर पुड्याची आजबाई साखर वाटली, त्या साखर पुड्याची आजबाई साखर वाटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.
भंडार वाहू देवाला हो मल्हारी रायाला, भंडार वाहू देवाला हो मल्हारी रायाला, मल्हारी रायाला.
खंडेरायाच्या लग्नाला ग आलं वऱ्हाडी कोण कोण, खंडेरायाच्या लग्नाला ग आलं वऱ्हाडी कोण कोण. संग पार्वती घेऊन आले शंकर भगवान. 33 कोटी देवांची तिथ गर्दी दाटली, 33 कोटी देवांची तिथ गर्दी दाटली. हे नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.
येळकोट येळकोट बोलती हो नित काय भंडार उधळती, येळकोट येळकोट बोलती हो नित काय भंडार उधळती, नित काय भंडार उधळती, नित काय भंडार उधळती.
खंडेरायाच्या लग्नाला ग आलं वऱ्हाडी कोण कोण, खंडेरायाच्या लग्नाला ग आलं वऱ्हाडी कोण कोण. संग लक्ष्मीला घेऊन आले विष्णू नारायण. या जेजूर गडावर दिवटी दीपमाळ पेटली, या जेजूर गडावर दिवटी दीपमाळ पेटली. हे नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.
भंडार वाहू देवाला हो मल्हारी रायाला, भंडार वाहू देवाला हो मल्हारी रायाला, मल्हारी रायाला.
खंडेरायाच्या लग्नाला ग आलं वऱ्हाडी कोण कोण, खंडेरायाच्या लग्नाला ग आलं वऱ्हाडी कोण कोण. बाळ परशुराम घेऊन आली अंबिका गवळण. खंडेरायाला बानाई चंदनपुरात भेटली, खंडेरायाला बानाई चंदनपुरात भेटली. नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.
ए धनाजी, धनाजी थांब. अरे असं काय करतो, थांब.
अरे माझं काय झालं?
धनाजी थांब, थांब. ए धनाजी थांब. अरे असं काय करतो, थांब.
पाणी आणा. माझी बैल, अरे माझी बैल गेली, माझी बैल गेली. सोडा मला, सोडा मला, माझी बैल गेली.
धनाजी थांब. अरे असं काय करतो? ए पाणी टाका, पाणी.
अहो धनी, धनी,
ए पाणी टाका, पाणी.
सोडा मला.
थांब की. ए पाणी टाका, पाणी.
सोडा मला, अहो सोडा मला, जाऊ दे.
धनाजी.
धनी, धनी,
माझी
कोणीतरी मदत करा. धनी, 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 नाही, नाही. पाटील, पाटील वाचवा की त्यांना. अहो धनी, धनी, नाही, नाही, नाही. धनी, धनी, धनी.